नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत कमी तेलकट आणि अतिशय मऊ आणि महिनाभर टिकणारे शेवचे लाडू. या व्हिडिओमध्ये आपण पाक कसा पाहायचा, पाक बिघडला तर काय करायचं, लाडूला साखर किती घ्यायची, या ज्या सर्व टिप्स मला आचारी मामांनी सांगितलेल्या आहेत त्या मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ वजनीप्रमाणेच पाव किलो म्हणजेच 250 ग्रॅम आहे आणि या कपनं जर मोजलं तर ते 3 कप आहे. आता यामध्ये आपण अगदी नकळत म्हणजे चिमूटभर असं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्याच्या नंतर पीठ जे आहे ते मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी घालून ह्याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. ज्या कपनं आपण पीठ मोजून घेतलं होतं त्याच कपनं पाणी मोजून घेतलं होतं, तर अर्धा कप आपल्याला पाणी लागलेलं आहे पीठ भिजवण्यासाठी. आता यावर आपण झाकण घालून घेऊया आणि अर्धा तास पीठ भिजण्यासाठी ठेवून देऊया. तर इथं माझ्याकडे या प्रकारच्या 3 प्लेट आहेत. एक मोठी प्लेट आहे, एक खूपच छोटी आणि एक मीडियम अशी प्लेट आहे. शेव.